नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 5 अशा assets बघणार आहोत ज्या तुम्हाला श्रीमंत बनवू शकता. आता काही जणांना माहिती नसेल की assets म्हणजे काय, तर assets अशी वस्तू असते जी तुम्हाला पैसे कमवून देते. एक्झाम्पलसाठी समजा एखाद्या व्यक्तीने घर घेतलेलं आहे आणि त्या घराला रेंटवर दिलेलं आहे, तिथून त्या माणसाला कमाई येते, तर ते घर एक ॲसेट आहे. किंवा एखाद्या व्यक्तीने स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर स्टॉकमधून त्या व्यक्तीला डिव्हिडंड भेटतो, त्या स्टॉकची जी प्राईस वाढते तिथून जी कमाई होते, तर स्टॉकसुद्धा एक ॲसेट आहे. तर अशा वस्तूला ॲसेट म्हणते जी वस्तू आपल्या खिशामध्ये पैसे घेऊन येते तिला ॲसेट म्हणतात. तर अशाच 5 assets आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ज्या तुम्हाला श्रीमंत बनवू शकतात. तर पहिलं ॲसेट आहे बिझनेस. तर बिझनेस एक अशी गोष्ट आहे जिथं लोकं काम करतात आणि प्रॉफिट मात्र मालकाला होते, शेअर होल्डर्सला होते. पण प्रत्येक व्यक्ती बिझनेस नाही करू शकत, कारण प्रत्येकाची माइंडसेट वेगळा असतो, प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते. पण प्रत्येक व्यक्ती बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट नक्कीच करू शकतो. पण इथे एक चॅलेंज येते की बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी चांगला बिझनेस कोणता, कसा फंडामेंटल अनालिसिस करायचं, कसं टेक्निकल अनालिसिस करायचं, तर खूप साऱ्या गोष्टींची माहिती आपल्याला असायला पाहिजे. त्यामुळे सर्वजण स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट नाही करू शकत. तर इथं आपल्या कामी येते म्युच्युअल फंड्स. आणि म्युच्युअल फंड म्हटल्यानंतर सुद्धा भरपूर जणांना वाटतं की कुठला म्युच्युअल फंड घेऊ, कारण म्युच्युअल फंडसुद्धा खूप सारे आहेत. पण जर तुम्हाला असं शंका असेल मनामध्ये तर तुम्ही इंडेक्स फंडपासून सुरुवात करू शकता. इंडेक्स फंड काय आहे, तर आपल्या देशातल्या टॉपच्या ज्या 50 कंपन्या आहेत तर त्यांचा मिळून एक इंडेक्स फंड बनला जातो. तर तिथून तुम्ही एक सुरुवात करू शकता. आणि नंतर जसं जसं तुमचं नॉलेज वाढेल, जसं जसं तुम्हाला इन्व्हेस्टमेंटची आदत लागेल, तर नंतर तुमच्या गरजेनुसार तुम्ही अजून 2-3 फंड ॲड करू शकता. आणि ही पहिली ॲसेट तुम्ही तुम्हाला श्रीमंत बनण्यासाठी ॲड करू शकता. दुसरी ॲसेट आहे गोल्ड आणि सिल्वर. तर गोल्ड आणि सिल्वर हे खरा पैसा आहे का, कारण याची कधीही किंमत कमी होत नाही. माझी आजी सांगायची की त्यांनी 5 रुपयामध्ये सोन्याच्या बाळ्या केलेल्या होत्या. जर त्यांनी ते 5 रुपये डब्यात सांभाळून ठेवले असते आतापर्यंत, तर त्या 5 रुपयामध्ये आज काय आलं असतं, कुरकुऱ्याचं पाकिट. पण तेच 5 रुपयात ज्या सोन्याच्या बाळ्या केलेल्या आहेत तर त्याची किंमत आज हजारो रुपयामध्ये आहे, बरोबर. म्हणून सोन्याची किंमत कधी कमी होत नाही. मागच्या 5 वर्षामध्ये सोन्याचे भाव हे डबल झालेले आहेत. म्हणून सोन्यामध्ये गुंतवणूक करणंसुद्धा खूप चांगला पर्याय मानला जाऊ शकतो. कारण ज्यावेळेस स्टॉक मार्केट क्रॅश होतं त्यावेळेस सोन्याचे भाव हे वरती वाढलेले असतात. का, कारण लोक घाबरून स्टॉक विकून गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करतात. म्हणून सोन्यामध्ये गुंतवणूक करणंसुद्धा एक चांगला पर्याय मानला जाऊ शकतो. तुमच्या पोर्टफोलिओमधील 10-15% पैसे तुम्ही गोल्डमध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता. आता गोल्डमध्ये इन्व्हेस्ट कसं करायचं हे प्रत्येकाची चॉईस आहे. कोणी ज्वेलरी घेते, कोणी कॉईन घेते, किंवा कोणी गोल्डचे म्युच्युअल फंड घेते, कोणी गोल्डमध्ये ETFमध्ये इन्व्हेस्ट करू शकते, तर कोणी सोवरिन गोल्ड बॉन्ड घेऊ शकते. आता तुम्ही जर विचारलं की तुमच्यानुसार कुठला चांगला पर्याय आहे गुंतवणुकीसाठी, तर सोवरिन गोल्ड बॉन्ड हा सगळ्यात चांगला पर्याय आहे. का, कारण तिथं इंटरेस्ट रेट पण आपल्याला भेटतो आणि सोन्याचे जे भाव वाढेल तर ते पैसे पण आपल्याला भेटतात आणि हे परत सरकारी आहे, तर म्हणून घाबरण्याची गरज नाही. पण जर कुणाला 5 वर्षे किंवा 8 वर्षे थांबणार नसेल तर ते गोल्ड ETFमध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता. तिसरी ॲसेट आहे कॉन्टेंट. तर कॉन्टेंट काय, तर जो व्हिडिओ तुम्ही आता बघताय तर हा एक कॉन्टेंट आहे. मग कोणी कॉमेडी व्हिडिओज बनवतंय, कोणी किचनची रेसिपी शिकवते, कोणी डान्स करते, तर अशा प्रकारे खूप सारे कॉन्टेंट आहेत. कोणी ई बुक लिहिते, कोणी ब्लॉग लिहिते, कोणी कविता लिहिते. तर प्रत्येकाची आवड वेगवेगळी आहे, प्रत्येकाचं पॅशन वेगवेगळं आहे, तर प्रत्येकजण काही ना काही करतंय. तर हा कॉन्टेंटसुद्धा एक ॲसेट आहे, कारण हे सुद्धा आपल्याला पैसे कमवून देते. आणि आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण कॉन्टेंटपासून पैसा कमवणं थोडंसं सोपं झालं आहे, कारण आपण फ्रीमध्ये कॉन्टेंट अपलोड करू शकतो. मग ते यूट्यूबवर असेल, फेसबुकवर असेल, इंस्टाग्रामवर असेल, आणि इथूनसुद्धा आपण पैसे कमवू शकतो. तर तुम्ही विचार करू शकता की तुम्ही अशी कुठली व्हॅल्यू ऑडियन्सला देऊ शकता का, तुम्ही काही करू शकता का? जर तुम्ही करू शकत असाल तर ही सुद्धा एक तुमच्यासाठी assets बनू शकते आणि इथूनसुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता. ती ॲसेट आहे रिअल इस्टेट. तर रिअल इस्टेटमधून आपल्याला दोन प्रकारे कमाई होते. पहिले समजा एखाद्या व्यक्तीने जर घर घेतलेलं असेल, कमर्शियल प्रॉपर्टी घेतली असेल, तर ती किरायाने दिल्यानंतर तिथून आपल्याला रेंट येते आणि ते रेंट आलेले पैसे आपण परत रिइन्व्हेस्ट करू शकतो. तर ही पहिली कमाई येते. आणि त्या प्रॉपर्टीची जी प्राईस वर्षानुवर्षे वाढत राहते तर तीसुद्धा आपल्याला दुसरी कमाई येते. आणि ज्यावेळेस मी रिअल इस्टेट म्हणतोय तर मी प्लॉट्सबद्दल बोलतोय, जमिनीबद्दल बोलतोय, मी फ्लॅटबद्दल बोलत नाही आहे. तर माझ्या मित्रांनी एक 6-7 वर्ष अगोदर एक फ्लॅट विकत घेतला होता 18 लाख रुपयामध्ये. आणि ज्यावेळेस त्यांनी आता 7 वर्षानंतर तो फ्लॅट विकला तर तो फ्लॅट विकला गेला फक्त 14 लाख रुपयाला, म्हणजे 4 लाख रुपयाचं नुकसान झालं. पण तेच जर 5 वर्ष अगोदर हे पैसे कुठे इन्व्हेस्ट केले असते तर जवळपास डबल व्हायला आले असते, बरोबर. तर त्यांचा लॉस झालाच, पण इथं पण 4 लाख रुपयाचा लॉस आपल्याला दिसतोय. का? कारण फ्लॅट्स जसे जसे जुने होते तसे तशी त्यांची प्राईस कमी होत जाते. म्हणून जर आपण जमीन आज घेतलेली असेल, प्लॉटवर बांधकाम झालेलं असेल तर जमिनीचे भाव कधी कमी होत नाही. का? कारण जमीन ही लिमिटेड आहे, लोकं वाढत जात आहे, तर जमिनीचे भाव हे वर्षानुवर्षे वाढतच राहणार आहे. म्हणून कधी फ्लॅट घेऊ नका इन्व्हेस्टमेंटसाठी, कारण फ्लॅटची प्राईस वर्षानुवर्षे कमी होत जाते. म्हणून प्लॉट्स घ्या किंवा तुम्ही रो हाऊस घेऊ शकता, जिथं जमीन आपली असते तर त्या जमिनीचे भाव हे वर्षानुवर्षे वाढतच राहणार आहे. म्हणून फ्लॅट्स घेऊ नका, कारण त्याची किंमत कमी होत जाते. पाचवी ॲसेट आहे स्किल्स. तर इथं मी तुम्हाला एक कहाणी सांगतो. तर एक मुलगा होता ज्याचं नाव विशाल होतं. तर त्यांनी 12वीपर्यंत त्याचं शिक्षण कंप्लीट केलं. शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर तो पुढचं शिक्षण कंप्लीट नाही करू शकला, कारण घरची परिस्थिती तशी नव्हती. तर ते घरच्यांना मदत करण्यासाठी, काही पैशाची मदत करण्यासाठी तो एक जॉब शोधू लागला. तर त्याला जॉबसुद्धा भेटत नव्हता. नंतर त्याला एक जॉब भेटला जिथं सेक्युरिटी गार्डचं काम होतं आणि तिथे त्याला 10,000 रुपये पेमेंट भेटलं होतं. तर सेक्युरिटी गार्डचं काम म्हटल्यानंतर तो गेटवर बसलेला असायचा, दिवसभर काही काम नव्हतं, म्हणून तो यूट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर व्हिडिओज बघत बसायचा. तर यूट्यूबवर व्हिडिओ बघताना एक दिवस त्याच्यासमोर एक व्हिडिओ आला, जिथं त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की व्हिडिओ एडिटिंग करून, थंबनेल बनवूनसुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता. आणि ही आयडिया त्या मुलाला खूप आवडली की आपण मोबाईलवर घरी बसल्या बसल्या पैसे कमवू शकतो. त्याला हे ऐकून खूप छान वाटलं. मग त्यांनी यूट्यूबवरच फ्रीमध्ये व्हिडिओ बघायला चालू केले की व्हिडिओ एडिटिंग कशी करतात, थंबनेल कसं बनवतात, आणि हे तो फ्रीमध्ये यूट्यूबवर व्हिडिओ बघून शिकायला चालू केलं.
काही महिन्यानंतर त्यांनी यूट्यूबवर त्याचं स्वतःचं चॅनल बनवलं आणि त्या चॅनलवर तो सांगायला चालू झाला की व्हिडिओ एडिटिंग कसं करतात, थंबनेल कसं बनवतात. तर त्याचं चॅनल एवढं ग्रो झालं नाही, पण एखाद्या वर्षामध्ये त्याची व्हिडिओ एडिटिंगची स्किल खूप परफेक्ट झाली. तो व्यवस्थित व्हिडिओ एडिटिंग करायला लागला. नंतर त्यांनी व्हिडिओ एडिटिंग चांगली शिकल्यानंतर तो मोड यूट्यूबर्स लोकांना ईमेल करायला लागला की मी व्हिडिओ एडिटिंग करतो, थंबनेल बनवतो, मी तुमची एडिटिंग करू शकतो. तर खूप साऱ्या लोकांना त्यांनी ईमेल पाठवले पण कोणी रिप्लाय दिला नाही. तर काही दिवसानंतर एका यूट्यूबरचा त्याला रिप्लाय आला की मला तुझी एडिटिंग वगैरे कशी करतो मला पाठव. तर एडिटिंग पाठवल्यानंतर त्या यूट्यूबरला यांनी केलेली एडिटिंग आवडली आणि मग तो त्या यूट्यूबरसोबत काम करायला लागला. आणि याची एडिटिंग व्यवस्थित असल्यामुळं त्यांनी त्याच्या मित्रांना पण सांगितलं की एक मुलगा आहे जो एडिटिंग करून देतो, खूप चांगली एडिटिंग करतो. तर मग असं त्याला 2-3 क्लायंट्स भेटले आणि यामुळं तो आज महिन्याला 50,000 रुपयाची कमाई करतोय. तर बघितलं तुम्ही, कुठे 10,000 रुपये महिना कमवणारा मुलगा आणि कुठे आज 50,000 रुपये कमवणारा मुलगा. तर यासाठी त्यांनी काही नवीन शिक्षण घेतलं नाही, कुठे पैसे इन्व्हेस्ट केले नाही, फक्त त्याचा वेळ इन्व्हेस्ट केला, एडिटिंग शिकून घेतली आणि शिकल्यानंतर तो आज 50,000 रुपये महिना कमवतोय. तर असा विचार करा तुम्ही की नवीन कुठली तुम्ही स्किल शिकू शकता का जेणेकरून तुमची कमाई वाढेल. कारण स्किलसुद्धा एक assets आहे, कारण ती आपल्याला पैसे कमवून देते आहे, बरोबर. तर स्किलसाठी शिकण्यासाठी तुम्ही टाईम इन्व्हेस्ट करू शकता, पैसे इन्व्हेस्ट करू शकता, पण ती एकदा स्किल शिकल्यानंतर ती तुम्हाला आयुष्यभर कमाई करून देत राहील, जसं या मुलाला कमाई करून दिली. तर विचार करू शकता की तुम्ही कुठली नवीन स्किल शिकू शकता की जॉबमध्ये प्रमोशन मिळण्यासाठी तुम्ही काही शिकू शकता. विचार करा आणि स्वतःवरती इन्व्हेस्ट करा, नवीन स्किल शिका जेणेकरून तुमची कमाई वाढेल. तर ज्या 5 assets मी तुम्हाला सांगितल्या तर त्यावर मी स्वतःसुद्धा काम करतोय. तर तुम्हाला यामधून कुठली assets आवडली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कुठल्या ॲसेट्सवर काम करणार आहे हे सुद्धा सांगा. विचार करा की तुम्ही कुठल्या ॲसेटवर काम करू शकता, कारण ॲसेट्सवरती काम केलं तर तिथून तुम्हाला कमाई येईल आणि कमाई आल्यामुळे तुम्ही श्रीमंत बनण्याची तुमची जर्नी चालू होईल. तर मला कमेंट करून नक्की सांगा की कुठल्या ॲसेट्सवर तुम्ही काम करणार आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशी माहिती तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिली मेंबरसोबत शेअर नक्की करा आणि असेच फायनान्स रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.